ओके. सुहास कांबळे साहेब, आपल्या पत्नीची उमेदवारी प्रभाग आठ मध्ये अनुसूचित जाती महिला या रिझर्वेशनच्या जागेवर आपण निवडणूक लढत आहात अपक्ष म्हणून. त्या निवडणुकीमध्ये मतदाराचा आपल्याला कसा प्रतिसाद आहे, लोकांच्या काय भावना आहेत, आपण अपक्ष निवडणूक लढत आहात, काय आपला मनोदय आहे?
नमस्कार, मी सुहास कांबळे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये माझी पत्नी कुसुम उर्फ मेघा सुहास कांबळे हीच मी प्रभाग क्रमांक आठ अ महिला राखीव या जागेसाठी उभा केला आहे. त्याचं उभा करण्याचं कारण नेमकं काय ते तुम्हाला सांगतो की मी पै पहिल्या सुरू जिंदगीमध्ये पहिले बार आपण वंचित बहुजन महासंघाला उमेदवारीचा अर्ज दाखल केला होता आणि माझा भाऊ विलास कांबळे हा माझ्यासाठी जवळजवळ एक महिना तो माझा प्रचार करत, माझ्या पत्नीचा प्रचार करत, माझा भाऊ थांबवला, माझा भाऊ थांबवला असं सांगत होता. आणि अचानक ज्यावेळेस वंचित आणि काँग्रेसची युती झाली हे त्याला कळालं आणि मी त्यांना विचारलं की बाबा जे वाटपाचं वगैरे काय कारण आहे ते बघून घे, विचार घे. तर त्यांना म्हणलं की तो संघ त्यानेच करत आहेत. मग त्याच्यामुळे त्याची काय नियत पडलेली मला माहीत नाही की त्याला वाटलं की मी अचानक निवडून येतो म्हणून त्याने काय वरी शिवा नरंगेकी संपर्क साधून हे करून माझ्याकडून ए बी फॉर्मचे दहा हजार सुद्धा ऑनलाईन घेतलेले आहेत. मी खोटं बोलत नाही, मी तुम्हाला दाखवा, मी दाखवतो. आणि अचानकच मी मला सांगितलं की मी बाबासाहेब आंबेडकरची शपथ मी तुझ्यासोबत राहतो. मग मी बे भरोश्यावर राहिलो माझा भाऊ असल्यामुळं. पण ज्यावेळेस ए बी फॉर्म आला तो त्याच्या पत्नीच्या नावाला, त्यावेळेस मी ठरवलं की आता ह्यांना माझ्यासोबत जे केलेले आहे गद्दारी, तर त्याचा बदला घेण्यासाठी मी ह्या रिणांगणात आलेला आहे. आणि तरी पण मी विचार करू लागलो थांबाव न थांबाव, पण माझ्या प्रभागातले माणसं सर्व, माझा समाज, इतर समाज आणि माझे मित्रमंडळी आले आणि सांगितले की हे तुझ्या संग नाइन्साफी झालेली आहे आणि तू अपक्ष फॉर्म भर, आम्ही तुमच्या सर्वांसंग आहेत. मी सांगितले बाबा एवढ्या दांगी ह्याच्यामध्ये पैसे वाटपामध्ये आपण ते कमी पडू, आपल्याकडे काही पैसा नाही, सो सो आपण रजिस्ट्री ऑफिसला मी छोटी मोठी नोकरी करू, म्हणजे काही नोकरी परमनंट नाही आहे आणि मी पोट भरत आहे ते कशाला. पण ते म्हणजे नाही थांबच. तरी ह्याच्यामध्ये एवढंच केलं तरी मी तो थांबलो आणि जनतेला नाराजी कशाला करायचं. माझं म्हणणं आहे की कोणीतरी आता प्रभागामधलं काम केलं पाहिजे आणि माझ्यासारखा माणूस आज नगरपालिकेत आला तर ह्या सर्वांचे धागे दबावणार आहेत आणि सर्वांनीच मला इलेक्शनपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. ह्याच्या आधी मी बरेचदा मी तिकीट मागितले चार पाच वेळेस, तरी मला तिकीट दिलं नाही. मग मी विचार केला एवढे जण म्हणतात यावेळेस बघूच, आणि मी यावेळेस उभा केलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीकडे तुम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये म्हणण्यापेक्षा तुम्ही सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेला एक नाव म्हणजे सुहास कांबळे. सुहास कांबळेंनी जर वंचित बहुजन आघाडीकडे तिकीट मागलं असेल आणि इथले आंबेडकरी चळवळीचे लोक त्यांचा एक महिना प्रचार करत असतील तर या लोकांच्या मनामध्ये तुमची उमेदवारी काटून स्वतःच्या नातेवाईक नातेवाईकाची उमेदवारी दाखल करण्यापर्यंतची जी त्यांची एक प्लॅन झाला, पूर्वनियोजित कट झाला किंवा तो त्यांचा फॉर्म दाखल केला, तर म्हणून तुम्हाला वंचितची उमेदवारी मिळाली नाही. परंतु सुहास कांबळेजी तुमचे संबंध इतर राजकीय पक्षाशी चांगले होते, मग तुम्हाला वंचित शिवाय दुसऱ्याच्या तिकिटावर थांबायचं नव्हतं का?
नाही, मला फक्त वंचितलाच थांबायचं होतं, कारण माझी एक इच्छा होती की मी हा समाज आपला इथं जास्त असल्यामुळं मी तर निवडून येतो, मला माहितीच होतं, कारण जनतेचं मी काय केलेले कामं आणि माझ्या मागं एवढा आहे समाज. माझी एक इच्छा होतं की इथं वंचितून एक सीट निवडून आणली पाहिजे आणि हे बाळासाहेबाला आंबेडकरापासून न्यूज गेली पाहिजे. माझी एक इच्छा होती, ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर कंधारला आले होते, मी त्यावेळेस पाच, पाच हजार रुपयाचा हार भला मोठा नांदेडहून मागवला होता आणि त्याला मला हार घालायचा होता, पण त्याने ते माझा हार स्वीकारला नाही. तर माझं म्हणणं होतं ज्यावेळेस मी आता निवडून येईल ते हार मी त्यांना पहिला घालायचे, ह्यासाठी मी वंचित बहुजन महासंघाला तिकीट मागलो होतं.
कांबळे साहेब, तुम्ही बोलत बोलत आता एक मुद्दा इथे या ठिकाणी अधोरेखित केला की तुम्ही म्हणताय की ऑनलाईन मी एबी फॉर्मची फीस वंचित बहुजन आघाडीकडे जमा केलेली आहे, तो तुमच्याकडे प्रूफ आहे असं तुम्ही म्हणतात. मग वंचित बहुजन आघाडीचे बाकीचे कार्यकर्ते तुमच्याकडे आले नाहीत का पुन्हा तुम्हाला तिकीट मिळवून देण्यासाठी?
अहो, माझा भाऊच माझा तिकीट कट केला आणि तुम्ही दुसरं काय कार्यकर्ते नाही.
भाऊ म्हणजे नेमका कोण भाऊ? भाऊ काय करतो
विलास कांबळे हा बौद्ध महासभेचा कार्यकर्ता, जे बौद्ध महासभा राजकारणामध्ये येत नाही, ती बौद्ध महासभा राजकारणात कसं काय आले, ते आज पाटलाच्या दाराला कशी काय चालली, मला हे सांगा ना. बौद्ध महासभेचं काम काय आहे? समाज सुधारणा, ना की कुणाला धार्मिक काम करणं ह्यातच समाज आहे.
धार्मिक काम?
तुम्ही राजकारणामध्ये कशासाठी आहात? तुम्ही बौद्ध महासभेत आहात ना, बौद्ध महासभेत राहाच ना. आणि आज तुम्ही पूर्ण पाटलाच्या वाड्यावर चालत ना, तुमचे समजा कुटुंब वाड्यावर चाले की नाही, मग हे कुठं राहिली बौद्ध महासभा? तुम्ही बौद्ध महासभा का पाटलाच्या दाराला नेऊन बसवलात का? हे आज हे रोष आहे जनतेचा, म्हणून सर्व जनता माझी ह्या वार्डामध्ये म्हणजे सर्व भाऊ बहिणी आहेत आणि माझा भावकी आहे इथं साडेतीनशे माझी भावकी आहे, त्याच्या समजा त्याला थुकत आहेत, त्यांनीच मला उभा केले तू थांब म्हणून, म्हणून मी थांबलेलो. मी एवढा दम कुणाच्या जीवावर? माझ्या भाऊ भावकीच्या, माझ्या दोस्ताच्या आणि माझ्या सोयऱ्याच्या मित्राच्या जवळ थांबलेला आहे.
आपल्या सुबुद्धी पत्नी धर्मपत्नी कुसुमताई उर्फ मेघाताई सुहास कांबळे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, अपक्ष आहेत. आपण त्यांची निशाणी शिलाई मशीन शिवण यंत्र त्यांची निशाणी आहे, ती निशाणी घेऊन आपण मतदारांच्या समोर जातात, मतदारामध्ये जातात. आज रॅली होती तुमची, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
साहेब तुम्ही तर बघितलात, रॅली दाखवलेली आहे मी तुम्हाला, मी काय मनान साहेब ना, टीव्ही वाले तुम्ही रॅली बघा किती लोक आहेत काय नाही, पाठीमागे कॅमेरे फिरवा, इथून तुम्ही कॅमेरे बघा. तुम्ही मला आज फॉलो करतात, पहिले पहिली बार सुद्धा फॉलो करतात बघा, ह्याच्या आधी सुद्धा माझ्या रॅली माझ्या युट्यूबवरच बघा माझ्या लोक किती प्रतिसाद देत आहे, माझी सभा आणि इतरची सभा बघा काय आहे काय नाही ते. आणि ते आता आज तर असं कळालं की खाली वंचितवाले एकच आपलीच मागत आहे, काँग्रेसवाले त्याचा एकच मागत आहे, कुठं काय राहिलेलं आहे युती? काल सुजातजी आंबेडकरांना बोललेलेच आहेत, काँग्रेससोबत कुठे युती राहिलेली आहे, त्यासाठी सर्व स्तरातून मला पाठिंबा भेटत आहे, त्यामुळे माझी सीट शंभर टक्के लागतच आहे.
तुमच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, वंचितही आहे, अनेक पक्ष, भाजप आहे. तर एक तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता, एक सामाजिक चळवळीचं अंग असणारा एक नेतृत्व, तर या एवढ्या मोठ्या लोकांसोबत आता तुम्ही निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने फाईट करताय, काय तुम्हाला वाटतंय?
साहेब, हे का आपण जे म्हणतो की नाही, ह्या लोकांची फाईट वगैरे काहीच नाही, कुणाचंच नाही. सध्या तुम्ही कंधारमध्ये चर्चा बघा, फक्त सुहास कांबळेला, सुहास कांबळे संघ गद्दारी करण्यात आलेली आहे, सुहास कांबळेला धोका देण्यात आले आहे. केवळ माझ्या समाजातून ना इतर समाजातून सुद्धा बोललं जात आहे. का तर सुरुवातीला माझं नाव असताना ऐन टाइमला माझा एबी फॉर्म कट होतो, कट कारस्थान होतो. शिवानरंगा स्वतःच्या सीट वाचवण्यासाठी पूर्ण समाज दावणीला एका बांधण्याचा प्रयत्न करताय, हे सुजाजीला समजलेलं आहे. शिवानरंगे किती चालू खेळ खेळते, त्याला घेणं देणं नाही वंचितशी, त्याला घेणं त्या फक्त त्या जिल्हा परिषद सीटशी घेणं देणं आहे आणि तो बार भादपुरा सीटसाठी प्रयत्न करत, त्याला दुसरं काहीच घेणं देणं नाही. आता तुम्ही बघा, मोशींच्या खिलाफ काँग्रेसचाच माणूस उभा केलेला आहे, ते बी चांगला हमीद सुलेमान म्हणायचा मुवा आहे, तो काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि म्हणतात की बाबा आम्ही हे युतीनं आहे म्हणतात, तर काय युती कोणची आहे ते मला सांगा ना. हा का कसं लोक काय काय समजावं?
मतदारांना शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना आता या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही एकच मत तुम्ही मागत आहे, तुम्ही एकच उभे आहात, पण तुमचे विरोधक तुमचा विरोधात प्रचार करतायत, कारण की एक माणूस नगरपालिकेत जाऊन काय करणार आहे? आमचे वीस लोक आणि नगराध्यक्षाचे आमचे उमेदवार आहेत, आम्ही एकवीस जण त्या सभागृहात जात आहोत, एकटा सुहास कांबळे येऊन किंवा त्यांच्या पत्नी येऊन काय विकास करू शकतील? हा विरोधकांचा मुद्दा झाला, हा मुद्दा कसा खोडून काढताय तुम्ही?
साहेब, सुहास कांबळे एकटाच बस झाला ह्याला. सुहास कांबळे फक्त नगरपालिकेत जाऊ द्या, ह्या वीस जणाला एका दावणीला बांधतो. काम होणार गेलं तर मग मिशाला खडाला मिशा काढून तुम्ही जे बी वाटत काम काम म्हणजे काय, असं काय काय करायचं काम, काय करायचं, काय भारे बांधायचे तिथं घर घालायचंय आपल्याला? रस्ते, नाली, दिवे पण दिवे, पाणी पाहिजेत. काय करणार? मया परवा मग कसं देत नाही ते बघतो त्यांना, त्याच्या नडीला घोट घेतो त्याचा, मग कसं देत नाही माझ्या प्रभागाला? कुणाचं सत्ता येईल काय? अरे असं नसतंय ते. फक्त जनतेचा नगरसेवक उठ-, आवाज उठवला पाहिजे आणि आवाज उठून कामं करून घेतले पाहिजे. असं असतंय का? वीस जण झाल्या मग का मारामारी करायची का तिथं? जाय आपल्याला विकासाचे मुद्दे मांडायचे, मग या वार्डामध्ये हे समस्या सांगायचे आणि ते करून घ्यायचं. इथं काय वीस आणि एकवीस का मारामारी करायचं काय? असं कसं प्रश्न विचारता तुम्ही?
साहेब, तुमचं आंबेडकरी चळवळीवर खूप प्रेम आहे, आजही तुम्ही बाळासाहेबांबद्दल आस्था दाखवताय, प्रेम दाखवताय. जर तुम्ही विन झाला, तुमची सीट लागली, तर तुम्ही शेवटी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून बाळासाहेबांचे हात मजबूत करणार का?
शंभर टक्के नक्कीच. मी बाळासाहेबला हेच दाखवायचं मला की मी तुमचा कार्यकर्ता आहे, तुम्ही मला डावळ आहे, तुमच्या कार्यकर्त्यांना मला डावळ आहे, म्हणून मी ह्यासाठी थांबलेले. शंभर टक्के मी बाळासाहेबांसोबतच राहील, मी इतर कुण्या पक्षामध्ये जाणार नाही, हे तुम्हाला आज सांगतो. जय भीम.